नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहत आहात Jwaladeep News. Akola जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश पुंडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मूर्तिजापूर शहरात भारतीय जनता पक्षाच्या शक्ती प्रदर्शनाचा एक ऐतिहासिक क्षण घडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस मूर्तिजापूर युवा प्रमुख नेते अजिंक्य तिडके यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. त्यांच्या या निर्णयामुळे शहराच्या राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल घडण्याची चिन्हे दिसत आहेत. भाजपच्या संघटनात मोठी ताकद वाढली आहे. महत्त्वाची बातमी, शहरातील राजकीय वातावरण सध्या तापले आहे. मूर्तिजापूर शहरातील राजकारणात गेल्या काही दिवसांपासून मोठी उलथापालथ होत आहे. शहरात येत्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी राजकीय हालचालींना वेग आलाय. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्याचा भाजपामध्ये प्रवेश झाल्याने हा पक्ष अधिक मजबूत होत दिसल्याचे दिसते. यामुळे शहराच्या राजकीय समीकरणात मोठा बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजिंक्य तिडके यांची राजकीय ताकद आणि लोकप्रियता पाहून अजिंक्य तिडके हे मूर्तिजापूर शहरात परिचित नाव आहे, तर त्यांचा मोठा मित्रपरिवार असून कार्यकर्त्यांचा त्यांना पाठिंबा आहे. ते अनेक वर्ष राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सक्रिय सुद्धा राहिलेले आहेत. त्यांच्या या लोकसंपर्क कौशल्यामुळे ते सर्वसामान्य नागरिकांमध्ये चांगले ओळखले जातात. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे भाजपच्या संघटनात्मक बळकटीला मोठी चालना मिळाली आहे. पक्षप्रवेश सोहळ्यात कार्यकर्त्यांचा जल्लोष. या पक्षप्रवेश सोहळ्याला भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. तर पालकमंत्री आकाश पुंडकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण होते. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो, कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि ढोल ताशांच्या गजरात या प्रवेशाचे स्वागत केले. मंत्री आकाश पुंडकर यांनी अजिंक्य तिडके आणि त्यांच्या समर्थकांचे पक्षात स्वागत करताना म्हटले की भारतीय जनता पक्ष हा देशाचा विकास करणारा पक्ष आहे. अजिंक्य तिडके यांच्यासारखा युवा नेत्याच्या प्रवेशाने मूर्तिजापूरमध्ये पक्ष अधिक मजबूत होणार आहे आणि आगामी निवडणुकीत पक्ष संघटनेच्या ताकदीवर नक्कीच विजय मिळेल असं सुद्धा आकाश पुंडकर यांनी म्हटलंय. तर आगामी निवडणुकांसाठी भाजपाची तयारी ही मजबूत असणार आहे. भाजपाने शहरात पक्ष विस्तारासाठी वेगवान पावले टाकली आहेत. तर अजिंक्य तिडके यांचा पक्षप्रवेश हा या रणनीतीचा एक महत्त्वाचा भाग मानला जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका आणि निवडणुकीत हा पक्षप्रवेश भाजपासाठी फायद्याचा ठरू शकतो आहे. भाजपच्या स्थानिक नेत्यांनीही या प्रवेशाचे स्वागत केले. त्यांनी सांगितले की यामुळे पक्षाची ताकद आणखी वाढेल आणि विरोधकांना मोठे आव्हान उभे राहील. राष्ट्रवादी काँग्रेसला यामुळे मोठा धक्का बसलाय. अजिंक्य तिडके यांच्या या भाजपा प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धक्का बसला आहे. राजकीय समीकरणे बदलत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसला नव्या रणनीतीसह निवडणुकीच्या मैदानात उतरावे लागणार असणार आहे. तर राष्ट्रवादीच्या स्थानिक नेतृत्वाने अजिंक्य तिडके यांच्या निर्णयावर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. शहराच्या राजकारणात मोठे उलथापालथ होण्याची शक्यता आता दिसून येत आहे. तर मूर्तिजापूरच्या राजकारणात हा प्रवेश मोठा बदल घडवेल अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. आगामी निवडणुकांसाठी पक्षाने जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. भाजपने या प्रवेशामुळे अधिक संघटित होऊन आगामी निवडणुकीच्या काळात विजय मिळवण्याचा निर्धार सुद्धा केलाय. तर आता या प्रवेशामुळे भाजपची ताकद किती वाढते आणि राष्ट्रवादी काँग्रेस याला कसा प्रतिसाद देईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास थांबूया. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Jwaladeep News.